आपल्यासोबत काशीर शंकर काय ना किसनराव हे आहेत. ते काय नोकरी काय करता तुम्ही?
मी लेबर डिपार्टमेंटला, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ.
महाराष्ट्र कामगार कल्याण महामंडळमध्ये ते नोकरीला आहेत. काय पोस्ट तुमची?
केंद्र संचालक.
केंद्र संचालक म्हणून येतं. सर एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा रोज सकाळी पिंपळवंडी तलाव पोहण्यासाठी येतात. त्यांच्या दोन मुलं आहेत का तुमचे?
हा, एक मुलगा, एक मुलगी.
एक मुलासोबत येतात सकाळ सकाळी. तर त्यांच्याबद्दल जाणून घेऊया की पोहायचं कसं, या तळ्यामध्ये काय काळजी घ्यायची. हा, पुढं माईक घ्या, नंतर पोहताना माझ्याकडे द्या माईक.
हा.
हे तलावामध्ये पोहताना समजा हे पूर्ण आपण तलाव दाखवत आहोत. तर साधारणतः किती बाय किती असेल हे? किती अंतर असेल हे?
हे जवळजवळ हे 1 किलोमीटर असं ना पाणी.
1 ते 1.5 किलोमीटर पाणी असेल.
हा, पाणी आहे.
आणि आता ही एवढ्या उतरताना काय काळजी घ्यायची?
उतरताना ते दगड, तलावामध्ये दगड असतात, कारण खोदे झालं असतं, तलावामध्ये दगड असतात. उतरताना पहिली काळजी की दगड हा हा सेम सेम अशा प्रकारचे आहेत.
सेम अशा प्रकारचे दगड आहेत.
त्याच्यामुळे उडी टाकायची नाही, दम्माने उतरायचं तलावामध्ये कधी बी. त्याच्यामुळे छातीला दगड लागतो, मेंदूला दगड लागतो, डोक्याला दगड लागतो, त्यामुळे बेशुद्ध होतं माणूस. त्याच्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून हा.
उतरून दाखवा तुम्ही परत. समजा 2 मिनिट आपण त्याला लाईव्ह डेमो मध्ये दमादमानी कसं उतरायचं हे पूर्ण लक्ष द्या. कुठल्याही तलावामध्ये असेल तर अशा प्रकारचे दगड असतात. आपण डायरेक्ट जर पडलो तर पाण्याला शेवाळ पडलेलं असते, शेवाळाला डोक्यावर लागून हात पाय मोडण्याची शक्यता असते. ॲडव्हेंचर करा पण सेफली.
असं दम्माने उतरायचं.
हा हा, या वापस. हा, म्हणजे उतरताना तुम्ही दाखवलं ना. या ठिकाणी त्यांनी उतरण्याची पद्धत त्यांनी सांगितली की आपण उलट हाताने टेकत टेकत पुढे जायचंय. आणि हे पाणी किती खोल असेल साधारण?
पाणी कमीत कमी 100 फूट खोल असेल खाली.
म्हणजे समजा आपल्या विहिरीच्या भाषेमध्ये एका वेळी किती विहिरी टाकावं लागतील?
म्हणजे जवळजवळ कमीत कमी 7, 5, 70, 12, 15 प्लस असेल जवळजवळ.
15 पेरस म्हणजे एका एक असं 10 15, कुठं 5 असतील, कुठं 3 असतील, कुठं पण डायरेक्ट खोल आहे.
हा, 15. नाही, मध्यभागी पाणी भरपूरच आहे, फक्त स्टार्ट. हा, डायरेक्ट खोल, डायरेक्ट पाणी साठवून चालू आहे.
बर, तर तुम्ही आता एक राऊंड मारून या.
हो.
तुमच्या तिघाला बी तसंच करून दाखवायचं एक एक, म्हणजे ते पूर्ण तुमचा एक 10 मिनिटात सेपरेट व्हिडिओ राहतोय. तर हे पाठीमागे त्यांनी फ्लोटर बांधलेला आहे. फ्लोटरनी माणूस डुबत नाही, दम लागत नाही. ही अशी सुरुवातीला तुम्हाला जोपर्यंत परफेक्ट येत नाही तोपर्यंत काळजी घेणं गरजेचं आहे.
बटर फुलं पोहायचं, बटर फुलं.
बटरफ्लो पोहा. वा वा, छान अतिशय. या रिवर्स मारा, रिवर्स मारा. चालतंय. उलट पोहत यायला ते सर. पोहण्यामध्ये वेगवेगळ्या आपण गोष्टी करू शकतो. उलट पोहता येते, सुलट पोहता येते आणि पोहण्यासारखा आनंद नाही जीवनामध्ये. ताणतणाव, डिप्रेशन, मानसिक विचार, आजार, मनाच्या मनामध्ये राहत नाही, आतमध्ये फक्त पोहायचंच एवढं लक्षात राहते. कुणी कर्जबाजारी असेल तर ताणतणावामध्ये त्यांनी व्यायामाचा मार्ग अवलंबला पाहिजे. डिप्रेशन, ताणतणाव कुठलंही असेल तर, आणि या जीवनाला उत्स्फूर्तपणे सामोरं जायला पाहिजे, जेणेकरून अतिशय सुंदर एनर्जी आहे सरांची. एनर्जी, पॉवर, ऊर्जा आपण एकाग्र चित्त केली पाहिजे. आयुष्यात आपल्यात येणारी माणसं आपल्याला जीवन काय हे सांगत असतात. तर अतिशय सुंदर आपण हे केलं. तर एक एक जण या, तुम्ही दोघं बी आता एक एक करून दाखवा, एक एक नाही.
माझं झालं मुलाखत.
हा, तुमचं झालं.
हा, आमच्या पोराला घ्या.
हा, पाण्यामध्ये अजून काय काळजी घ्यायची समजा?
पाण्यामध्ये सर्वात महत्वाचे भाग की दम्माने पोहायचं, दम्माने शांत पोहायचं पाण्यामध्ये, शांत. गडबड का घाई गडबडीने काय दम लागतो माणसाचा जास्त. त्याच्यामुळं पोहताना एकदम शांत दम्माने पोहायचं.
या इकडे. अतिशय चांगला संदेश दिलाय त्यांनी की पोहताना एकदम शांत निवांत पोहायचं, काही गडबड नाही, कुणी आपल्या मागे लागलेलं नाही. हा, तुझं नाव सांग. थांब, मी बोलतो. धरलं धरलं.
आणि पाणी हे पोहण्याचं ठिकाण असं आहे, एकाग्र होतं म्हणून.
माझं नाव अर्णव सुनील देशमुख.
हा, कितवीला आहेस तू शाळेत?
मी आता नववीला आहे, चंपावती शाळेत.
आणि कुठे शिकलास तू पोहायला पहिलं?
काकांकडूनच शिकलो मी.
इथंच शिकलास?
हा.
अरे वा, अभिनंदन तुझं. आता एकदा आम्हाला उतरून कसं उतरायचं, उतरताना काय काळजी घ्यायची ते सांग एकदा.
बर.
ह्याला एक
हा, तिघाचं घेतो.
मी पोहला दिसतोय का? मी पोहला?
हो, सगळे दिसतात तुम्ही, फुल दिसतात तुम्ही.
अरे वा,
हा, याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलंय. जा आता तू सरळ.
आता युट्यूबला येईल ना मी?
हा, फुल एकदम. हे जा तसं सेपरेट व्हिडिओ टाकलाय तुमचा.
बरं,
या वापस.
मी येऊ का?
या, याला येऊ दे, याचं झाल्यावर तुमचं रिपीट घेऊ परत. तिघांचं एकत्र घेऊ, तिघं पोहत जा परत.
चला या ना, युट्यूबला या ना. सांगितलं, पोह तुम्ही सांगितलं का? काय म्हणले त्याला? माझं युट्यूब बघा. म्हणलं का त्याला?
या अलीकडं. अतिशय सुंदर पोहून दाखवलेले, म्हणजे धाडसाचं कौतुक केलं पाहिजे, एवढं कमीच आहे. आणि अशीच उत्तुंग भरारी तू यशामध्ये घे आणि पुढं पुढं पोहत जा. ह्याच्यामध्ये काय काळजी घेते तुझ्या एवढ्या मुलांना काय सांगशील ज्यांना पोहता येत नाही त्यांनी काय काळजी घ्यायची?
की पटकन आत जायचं नाही, सोबत कुणी मोठं असल्यावर ज्यांना पोहता येतं आणि आत जायचं नाही लगेच, कडेकडेला पोहायचं.
आणि हे पोहण्याचा काही अभ्यासावर परिणाम होतोय का तुझ्या?
हो.
म्हणजे काय होतं, चांगलं होतंय का वाईट होतंय?
म्हणजे जास्त वेळ बसू शकतो आपण.
स्टॅमिना वाढतो.
हा, स्टॅमिना वाढतो बसायचा. अजून हा, एकाग्रता वाढती.
आता सध्या कितवीला आहेस तू?
आता नववीला आहे.
नववीला. रोज किती वाजता पोहायला येतोस तिथं?
मी तर 7, 7:30ला येतो ते 8:30 पर्यंत, एक तास.
हम्म. ठीक आहे. भैया ये, तू करून दाखवता. आपण ह्या तिघांचं डायरेक्ट लाईव्ह पोहतानीच दाखवलंय. हे पूर्ण सबंध तळ्याचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण तळ उतरण्याची पद्धत आहे.
काय कृपया सांगतो, जा वर जा, जा वर जा ना तू.
या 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 अलीकडे अलीकडे.
आणि हे अतिशय उत्साही.
आता कुठे ते पूर्ण त्या देशात पाठवतो.
हा, पूर्ण कवर बी आपण जोपर्यंत तोपर्यंत राहते, माझं युट्यूब संपत नाही.
अरे वा.
हा, तुझं मुलाखत दे, तुझं नाव सांग.
मग इंद्र शंकर काशीद आहे. समजा आपण ते हे बांधलं, आपल्याला येत नाही काही, बांधलं आपण आणि ते मध्येच सोडलं तर आपण डुबतोच ना मग.
फ्लोटर. हा, बरोबर.
मग असं काय हे काय
त्याची कशी बांधून दाखव एकदा तू, ते कसं बांधायचं, कशी काळजी घ्यायची ते सहित आपल्याला एकदा करून दाखवतो.
हे बघा, हे असं घेतो.
हा, याला याला काय म्हणतात?
हा.
याला फ्लोटर बांधून दाखव, मी धरतो तू बांध.
फ्लोटर म्हणतो. हे बघा, हे बांधलं.
त्याला क्लिप लावायला, ती क्लिप लावायची.
हा क्लिप आहे. समजा कमी जास्त काय ही रस्सी बी आहे.
हा
आणि समजा मधीच आपण असं सोडलं, डुबतो ना आपण.
हा, बरोबर. हा, नाही ते सोबत करून दाखव.
ह्या सोबत.
हा, थोडं उलट सुलट सगळ्या स्टेप्स करून दाखव. जा मला म्हणे. आणि तुमच्या तिघांना एकत्र पोहून दाखवायचं. मग आता आपण हे क्लोज करू, म्हणजे 10 मिनिटाची होती.
हा, वा, वा. चल, चल, पो, आता आता.
त्याला येऊ दे ना, त्याचं व्हायला लागलं.
ते लागतं कारण.
हा, चालतं, तू पाहून.
आता कोण कोण पाहणार ते तुम्ही जुन्या पाहणार का?
हा, मग हे आता कुठं बी फिरत राहत. युट्यूब म्हणजे काय होतं हे माध्यम हे.
हा.
आता एकदा आपण टाकलं याच्यामध्ये तर माझ्या बी आवाक्याच्या बाहेर लोक बघतील.
हा. अगो बाबा,
पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये, कुंकड बी, कोणत्या राज्यामध्ये, कुठं विदेशामध्ये.
माझं बघ कोणी पाहिलं असं.
माझे इंडोनेशियामध्ये 2 फॉलोअर आहेत.
अहो नाही नाही, माझं बघा ना, आमच्या आमच्या गावात कोणी पाहिलं का?
<laughs> बघा बघ, तसं नाही कळत. जर कमेंट करन, तिथं कमेंट टाकली त्यांनी की मग हा युट्यूब मध्ये Paishachi shala टाका, सबस्क्राईब करा आणि सगळे माझे व्हिडिओ बघा.
मी काय पैसे सहा टाकायचे का?
हे पण व्हिडिओ आहे त्यामध्ये.
माझं व्हिडिओ पाहिजे मला काय करावं लागेल?
काहीच नाही, तुम्हाला मी लगेच शेअर करतो ना, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना तुम्हाला.
आपण पन्नास बोल.
985030 9860.
ठीक आहे, या अलीकडे.
जा. हा, ठीक आहे.
आता तुम्ही तिघ जण सोबत उभा राहता. या अलीकडे, इथं इथून मला जाताना दाखवा, उतरताना दाखवा.
हा, चल.
या अलीकडे, या अलीकडे पर.
सांगा, कोणत्याही तलावात उतर, कोणत्याही पाण्यात उतरताना अगोदर हे केल्याशिवाय. हे, पे, पे, तू चल, चल, बस, इथून उतर ए, थांब, ए, परा, इथं इकडे ना तू.
हा, इथं उभा राहा. हा, लाईन लाईन त्यांच्या हे उंचीनुसार उभा राहा तिघं बी आता इकडं. हा, राव उभा.
आता हे सांगतो मी.
हा, आता तुम्ही फक्त इनिशियल नाव घ्यायचं, तुमचं फक्त पहिलं नाव घ्या. तू पहिलं नाव घेईन पहिलं लाईन, मग डायरेक्ट तुम्ही जाऊन जिथपर्यंत जाता येतं तिथपर्यंत जाऊन वापस या. हा, सांगा.
शंकर.
हा बघा, आपल्यासोबत शंकर आहेत, माननीय शंकरजी. आणि तुम्ही आता जाऊन दाखवा, जा तुम्ही.
हे आतमध्ये चालले तर आणि त्यांचं शेवट जिथपर्यंत आहे तिथपर्यंत चालले ते बगर डमरूचं, बगर फ्लोटरचं आणि वापस या तुम्ही. तोपर्यंत यांना पाठवतो मी. हा, तुझं नाव काय?
इंद्रजित.
इंद्रजित आपल्या सोबत आहेत. इंद्रजित पण त्यांचं जिथपर्यंत पॉसिबल तिथपर्यंत जायचं, वापस यायचं. आणि तुझं नाव?
माझं नाव अर्णव.
अर्णव सुद्धा फ्लोटर सहित आपल्याला जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत चाललाय. हा, कंटिन्यू. आणि आपण वापस आले की आपण एंड करूया. बघा, हे त्यांना हायेस्ट ज्यांचा जेवढा दम आहे ते आपल्यासाठी करायला येतं. आणि काळजी घ्या, म्हणजे फार स्पर्धा करू नका, वापस या तुमच्या मूडनुसार, आहे का नाही? हे बघू शकता आपण, अतिशय सुंदर व्हिडिओ यांच्यामुळे बनलाय. पलीकडे एक माशावाला आहे, मासे धरत आहे. अजून इथं गावकरी आहेत. सकाळ सकाळी प्रसन्न वातावरण आहे. हो, या, लाईव्ह चालूच आहे, या सरळ या इथपर्यंत आणि आपण मग शेवट करूया. अतिशय प्रसन्न एनर्जेटिक व्यक्तिमत्व आहेत हे तिघजण. आणि आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समजा ठिकाणं, माणसं, पुस्तकं, मालिका, सिरियल्स, रील्स ह्या आपल्या मनावर कुठं ना कुठं काही ना काही प्रभाव टाकत राहतात. त्यामुळं आपण समजा काही गोष्टी रोखू शकत नाहीत, पण फिल्टर लावलं पाहिजे की आपल्याला काय ज्ञान घ्यायचं, काय नाही घ्यायचं, काय शिकायचं, काय नाही शिकायचं. तर त्या पद्धतीने आपण स्वतःला कायम एनर्जेटिक, ह्या तिघांकडून मी एनर्जी घेऊन माझ्या जीवनामध्ये वापरणार आहे. आणि त्या सरांचा अनुभव, ह्या मुलांचं धाडस आणि तिसऱ्या मुलाची बुद्धिमत्ता आणि त्याचं खेळामधलं कौशल्य, ह्या तिन्ही गोष्टी माझ्या जीवनामध्ये मी लागू करणार आहे. प्रत्येक आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाकडून आपण काही ना काही शिकत राहिलं पाहिजे. या ठिकाणी हे तिघंही आलेले आहेत. दमादमाने या, डायरेक्ट आता बाहेर या तुम्ही. पुढं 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 कसं येतात कसं नाही मग हे आपण दाखवू शकतो. या.
दगड लागत असतो दमन.
हा, या दमान.
हळूच उठावं लागतो, दगड लागत नाही.
हे बघा, हे आलेले आहेत. यावरती आपण इकडं वरती सूर्याकडे तसंच दाखवू तुम्हाला. या, म्हणजे पूर्ण भारी होते. यावरती जा वरती एक एक जण एका जागेवर थांबा आता लाईनीने तिघं पण. अतिशय एनर्जेटिक लोक आहेत तिघं. यांचा उत्साह आणि थोडे लाजले नाही, मलाही उत्साह वाढला. आणि आपण हे सूर्यापाशी आपण दाखवूया त्यांना. सूर्यतळ सगळं कव्हर करून आपण आता थांबूया. तुम्ही शेवटचा एक दोन शब्दामध्ये सांगा आपल्या प्रेक्षकांना संदेश किंवा पोहण्याबद्दल, किती रोज पोहायला पाहिजे, तर का पोहायला पाहिजे, दोन शब्दात.
म्हणजे
किती वेळ पोहायचं आणि का पोहायचं?
एक तास पोहायचं, व्यायाम व्हावा त्यामुळे.
हा, दे, दे, दे.
हा.
एक तास दररोज पोहलंच पाहिजे माणसाने. पोहल्यानंतर शरीराची पूर्ण प्रक्रिया, आळसपणा येत नाही, ताजा ताणा माणूस राहतो, फ्रेशपणा राहतो त्याच्यात. आणि फ्रेशपणा आल्यामुळे संपूर्ण प्रक्रिया शरीराची, बॉडीची. व्यायाम जर नसेल माणसाला तर माणूस जगू शकत नाही. व्यायाम जर जास्त आयुष्य जगेल, सुखी समाधान. पैशापेक्षा व्यायाम महत्त्वाचा आहे. पोहणं सर्वात व्यायाम चांगला आहे. व्यायामाचा ग्रुप पोहणे आणि चालणे आहे.
हा, नाही तुझं 2 मिनिटं घे.
त्याच्यामुळे पोहणे फार महत्त्वाचं आहे.
काय बी तुला वाटेल ते फास्ट. किती वेळ पोहायला पाहिजे आणि का पोहायला पाहिजे?
1.5 ते 2 तास पोहायला पाहिजे आणि ज्यांना येत नाही त्यांनी कमीत कमी स्टॅमिना वाढेपर्यंत पोहायला पाहिजे. हळूहळू स्टॅमिना वाढल्यानंतर.
काळजी घ्यायची तुझ्यासारखे फ्लोटर वगैरे लावा.
हा.
उलट दाखव फ्लोटर. हा, हा, असं फ्लोटर वगैरे लावा, काळजी घ्या आणि याच्यासारखं धाडस करा. धन्यवाद. अतिशय सुंदर तुमचं मार्गदर्शन राहिलं. तिघांचे बी मी Paishachi shala या युट्यूब चॅनल आभार मानतो. धन्यवाद.
कोण कोण पास?